नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. देवणी तालुक्यातील पाणी पुरवठा आणि ग्रामीण ठिय्या आंदोलन. मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, देवणी तालुक्यातील अचवला गावात जलजीवन मिशनच्या नावाखाली काय चाललंय? निविदा मंजूर होऊनही पाणी टंचाईचा प्रश्न तसाच. दवन हिप्परग्याच्या विहिरीवरून पाणीपुरवठा थांबवला जातो, गावकऱ्यांवर अन्याय होतोय. प्रशासनाने वारंवार मागण्या करूनही हाल थांबले नाहीत, म्हणून ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. शेवटी गटविकास अधिकारी सागर वरणकर यांनी चार दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं. पण तोपर्यंत प्रश्न असा, पाणीपुरवठा कुठे आणि विकास कामं कशासाठी? पाहूया पुढील बातमी. निलंगा बस स्थानकात नवीन एस टी गाड्यांचे आगमन. निलंगा शहरवासियांसाठी आनंदाची बातमी. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नव्या उपक्रमात निलंगा आगारात तीन नवीन लालपरी बस दाखल. या बस गाड्यांचे लोकार्पण माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं. नवे बस स्थानक आणि वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता आणखी बसेस लवकरच दाखल होणार. प्रवाशांसाठी एक मोठा दिलासा आणि निलंग्यासाठी पुढचा सकारात्मक पाऊल. पाहूया पुढील बातमी. nashik ग्रामीण पोलिसांची चोरट्याविरुद्ध मोठी कारवाई. nashik ग्रामीण पोलिसांची आणखी एक धडाकेबाज कामगिरी. सिन्नर परिसरात सलग तीन बियर बारमध्ये चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला अखेर जेरबंद करण्यात आलाय. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात हसन हमजा कुट्टी या गुन्हेगाराला अटक. त्याच्यावर महाराष्ट्र आणि इतर राज्यात तब्बल तीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल. nashik ग्रामीण पोलीस दलाच्या सतर्कतेमुळे स्थानिक गुन्हे शाखेने आणखी एक मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. पाहूया पुढील बातमी. बुद्धविहारासाठी निधी कमी पडू देणार नाही, आमदार नितीन पवार यांची ग्वाही. कळवण शहरात भव्य बुद्धविहाराचं लोकार्पण आणि आमदार नितीन पवार यांची मोठी घोषणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळवण येथे पन्नास लाख रुपयांच्या निधीतून सुसज्ज बुद्धविहाराची उभारणी आमदार श्रीकांत भारती यांच्या निधीतून पूर्ण. या ऐतिहासिक क्षणी आमदार नितीन पवार यांनी आश्वासन दिलं, बुद्धविहारासाठी निधी कमी पडू देणार नाही. तथागत बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचं पूजन, शांततेत मिरवणूक आणि तीन हजार समाज बांधवांच्या उपस्थितीत जल्लोषात पार पडलेला कार्यक्रम. कळवणमध्ये बुद्ध धर्माची नवचैतन्याची सुरुवात. पाहूया पुढील बातमी. आर टी ग्रुपतर्फे वडणगे येथे भव्य रक्तदान शिबिर. गावच्या सेवेसाठी, समाजाच्या हितासाठी दोनशे तेहतीस रक्तदात्यांनी पुढाकार घेत रक्तदान केलं. वर्तमान ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश ठाणेकर यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या या शिबिरात दोनशे अकरा पुरुष आणि अकरा महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. एकूण दोनशे तेहतीस बाटल्या रक्तसंकलन. ही केवळ आकड्यांची नोंद नाही, तर माणुसकीच्या महत्त्वाची नोंद आहे. रक्तदान हेच जीवनदान या संदेशाचा प्रचार करणाऱ्या आर टी ग्रुपचे आणि सर्व दात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
पाहूया पुढील बातमी. मखमलाबाद शिवारात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. nashik मधील मखमलाबाद शिवारात एका बिबट्याचा वावर. ओंकार पिंगळे याच्या घरासमोर बिबट्या वावरताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. नागरिकांमध्ये वाढलेली भीती आणि वन विभागाकडून पिंजरा लावण्याची मागणी. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी त्वरित उपाययोजना अपेक्षित. पाहूया पुढील बातमी. विवाहप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती नको, वसंतराव मुळीक. कोल्हापूरमध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाचा वधूवर पालक मेळावा उत्साहात संपन्न. वसंतराव मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली विवाहप्रसंगी शिवरायांची आरती करण्याच्या पायंड्यावर चर्चा. वधूवरांचे कर्तृत्व महत्त्वाचे असले पाहिजे, कुंडलीपेक्षा कर्तृत्वाला महत्त्व द्या, शिवरायांचं स्मरण करून पूजन करा, परंतु आरतीचा नवा पायंडा टाळा, अशी वसंतराव मुळीक यांची मते. त्याचप्रमाणे विवाहातील अडचणी आणि पालकांच्या सावधतेची महत्त्वाची गोष्ट. पाहूया पुढील बातमी. उमरे ग्रामपंचायतीचा बोंघळ कारभार, महिलांचा पगार थकवला. उमरे ग्रामपंचायतीचा बोंघळ कारभार समोर आलाय. सफाई कर्मचारी महिलांचा पगार थकवला आणि त्यांना कामावरून बडतर्फ करण्यात आले. उमरे ग्रामपंचायतीने महिलांच्या कष्टाचा अपमान केला. बत्तीस महिन्यांचा शहाण्णव हजार पगार थकवला आणि ऑनलाईन पगार दिला नाही. हे महिलांचे आजीविकेचे साधन असून अनुसूचित जमातीतील गरीब कुटुंबातील महिलांचा हक्क लुटला जात आहे. तुम्हाला न्याय न मिळाल्यास या महिलांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. उमरे ग्रामपंचायत आणि सरपंच यांनी या महिलांना न्याय द्यावा आणि त्यांच्या पगाराची थकबाकी दिली जावी अशी सर्वजणांची अपेक्षा आहे. पाहूया पुढील बातमी. तामिळनाडूपासून अरबी समुद्रापर्यंत कमी दाबाचा पट्टा, महाराष्ट्रात पावसाची शक्यता. महाराष्ट्रात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. मागील चोवीस तासात वातावरणात बदल झाला असून काही ठिकाणी हलक्या सरी पडल्या आहेत आणि काही ठिकाणी दमट वातावरण आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये दमट हवा असल्याने नागरिकांना तापमानाचा सामना करावा लागत आहे. तथापि विदर्भ आणि मराठवाडा भागातील नागरिकांना हलक्या पावसामुळे उष्णतेपासून काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. अरबी समुद्रावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यातील वातावरण पावसासाठी पूरक होईल असे हवामान विभागाने सांगितले आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र भागात काही ठिकाणी जोरदार वारा येण्याची शक्यता आहे. पुण्यात कमाल तापमान बत्तीस पॉईंट आठ अंश आणि किमान वीस पॉईंट चार अंश सेल्सिअस नोंदवले आहे. काही ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. पाहूया पुढील बातमी. साताऱ्यात मिनी ट्रॅव्हल्स आणि ट्रक यांच्यात धडक, दोन ठार, आठ जण जखमी. रविवारी मध्यरात्री सातारा जिल्ह्यातील लोणंद सातारा मुख्य रस्त्यावर भीषण अपघात घडला. सालफे गावाजवळ मिनी ट्रॅव्हल्स आणि ट्रक यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन तीन जण ठार तर आठ जण जखमी झाले. उज्जैन देवदर्शनासाठी निघालेल्या इचलकरंजीतील भाविकांच्या ट्रॅव्हल्सला अपघात झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत झालेल्यांची नावे सलमान इम्तियाज सय्यद वय चोवीस, ट्रॅव्हल्स चालक आणि रजनी संजय दुर्गुडे वय अठ्ठेचाळीस, पेठ वडगाव इचलकरंजी येथील रहिवासी आहेत. पुढील तपास लोणंद पोलीस स्टेशन अंतर्गत चालू आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.